Vastu tips for money. आर्थिक अडचणींमुळे त्रस्त असाल तर हे 5 उपाय नक्कीच अंमलात आणा. क्रसुला ओवाटा प्लांट. तुम्ही मनी प्लांटसोबत घरात सर्व ठिकाणी क्रसुला ओवाटा प्लांट देखील लावू शकता. असे मानले जाते की ही वनस्पती लावल्याने पैसा आकर्षित होतो. भारतात या वनस्पतीला कुबेराची वनस्पती असे म्हणतात. भोजपत्र ठेवा. अलमारी दक्षिणेकडील भिंतीला लागून ठेवावी, जेणेकरून त्याचा दरवाजा उत्तरेकडे उघडेल. उत्तर दिशा ही कुबेराची दिशा आहे. अखंड भोजपत्रावर लाल चंदन पाण्यात विरघळवून मोराच्या पिसांनी शाई म्हणून श्री लिहा. आता ते भोजपत्र तिजोरीत ठेवा. काही दिवसात नफा मिळण्यास सुरुवात होईल. नाणी. लाल रिबीनने बांधलेली नाणी दारात टांगल्याने घरात ऐश्वर आणि समृद्धी येते. पर्समध्ये काय ठेवावे? पर्समध्ये नाणी आणि नोटा वेगवेगळ्या ठेवा. पर्समध्ये पैसे कधीही दुमडून किंवा फोल्ड करून ठेवू नका. तुमच्या पर्समध्ये 21 अखंड तांदळाचे दाणे बांधून ठेवा. पर्स डाव्या खिशात ठेवणे खूप शुभ मानले जाते. तांबे किंवा चांदीच्या वस्तू पाकिटात ठेवल्यास फायदा होतो. पर्समध्ये एक चांदीचे नाणे ठेवा, ज्यामध्ये लक्ष्मीचे चित्र असेल. लाल कागदावर तुमची इच्छा लिहा आणि रेशमी धाग्याने बांधा आणि पर्समध्ये ठेवा. पर्समध्ये सुगंधित परफ्यूमही ठेवता येईल. उंबरठ्याची पूजा. वास्तूनुसार उंबरठा तुटलेला किंवा खंडित नसावा. आडमुठेपणा निर्मित उंबरठा नसावा, त्यामुळे वास्तुदोष निर्माण होतो. दार खिडकीच्या चौकटीचा खालचा आडवा खूप मजबूत आणि सुंदर असावा. अनेक ठिकाणी उंबरठाच नसतो, हा वास्तुदोष मानला जातो. आमच्या घरात कुणी शिरलं तर उंबरठा पार केल्यावरच येऊ शकतो अशी व्यवस्था हवी. थेट घरात प्रवेश करू नका. रोज संध्याकाळी उंबरठ्याची पूजा केल्याने देवी लक्ष्मीचे घरात आगमन होते. तर ह्या होत्या आजच्या मनी रिलेटेड vastu tips. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. धन्यवाद.